नमस्कार, मी संदीप देसाई. बुलेटिनच्या सुरुवातीलाच बघूयात एक ब्रेकिंग बातमी. शेतकरी नेते रविकांत तुपकर यांच्या आंदोलनाची अखेर राज्य सरकारनं दखल घेतली आहे. त्यामुळे तुपकर यांनी उद्याचं आंदोलन स्थगित केलंय. तर 11 सप्टेंबरला मंत्रालयात उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या उपस्थितीमध्ये त्यांची बैठक होणार आहे. या बैठकीत काय निर्णय होतो ते पाहू, अन्यथा पुन्हा 12 सप्टेंबर पासून आंदोलनाचा इशारा रविकांत तुपकरांनी दिलाय. सोयाबीन, कापूस दरवाढ, पीक विमा आणि त्यासोबतच अतिवृष्टीची 100% नुकसान भरपाई, शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमुक्ती यासह इतर मागण्यांसाठी तुपकरांनी बुलढाण्यातील सिंदखेड राजामध्ये 4 दिवसांपासून अन्नत्याग आंदोलन पुकारलं होतं.
यांच्याशी उपमुख्यमंत्र्यांशी झालेल्या चर्चेनुसार दिनांक 11/9/2024 रोजी राज्याचे उपमुख्यमंत्री यांच्या उपस्थितीमध्ये सर्व आणि 11 तारखेला 11 सप्टेंबरला सरकारने मला आणि माझ्या सहकाऱ्यांना चर्चेला बोलवलेलं आहे. तसं पत्र राज्य शासनाने आम्हाला दिलं. 11 सप्टेंबरला उपमुख्यमंत्री अजितदादांच्या अध्यक्षतेखाली संबंधित विभागाचे मंत्री आणि संबंधित विभागाचे अधिकारी यांच्यासोबत आमची बैठक होईल. 11 सप्टेंबरच्या बैठकीमध्ये सकारात्मक तोडगा निघाला तर उत्तम, नाही निघाला मग मात्र पुन्हा एकदा maharashtra मध्ये आम्ही रस्त्यावर उतरू.
Zee 24 Taas.